आजी सोनियाचा दिनू आजी अमृताचा धनु गंगा आली द्वारे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण उभे आहे बिदाल नगरीमध्ये. मित्रांनो, मंत्री महोदय श्री जयकुमार गोरे भाऊ यांचे आज बिदालवासी यांनी धन्यवाद मानलेले आहेत. अनेक दिवसानंतर रामनवमी सप्ताह जो बिदाल नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे चालू असतो, या सप्ताहातील गंगापूजन मानगंगेत करता आले, तो अविस्मरणीय क्षणसुद्धा आमच्या कॅमेऱ्यात टिपलेला आहे. मित्रांनो, याचवेळी वारकरी बांधव किंवा बिदालकर जे शेतकरी बांधव असतील त्यांनी सुद्धा मंत्री महोदयाचे आभार व धन्यवाद मानलेले आहेत. पृथ्वीच्या निर्मितीपासून मानखटावच्या जनतेने पाण्याची वाट पाहिलेली आहे, तिथे आज ऐन उन्हाळ्यात कृष्णामाईचे पाणी मानगंगेत वाहताना पाहावयास मिळत आहे. कैलासवासी गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार जलसिंचन योजनेचे प्रकल्पाचे पाणी आज गावोगावी पोचलेले पाहावयास मिळत आहे व या पाण्यामुळे माण तालुक्यातील शेतकरी बांधव सुद्धा सुखावलेला आहे. त्याचबरोबर आज बिदाल नगरीमध्ये रामनवमीनिमित्त जो अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो, या हरिनाम सप्ताहातील वारकरी व ग्रामस्थ यांनी मानगंगेमध्ये कृष्णामाईचे पाणी खळाळत असताना गंगापूजन करण्याचा लाभसुद्धा या गावातील लोकांनी घेतलेला आहे व परिसरातील शेतकरी बांधवामध्ये सुद्धा मोठा आनंद पाहावयास मिळणार आहे. कारण मित्रांनो, या दिवसामध्ये आता मार्च संपून एप्रिल चालू आहे. जनावरांच्या पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी जी पायपीट चालू असते ती फक्त आणि फक्त जयाभाऊ गोरे यांच्यामुळेच थांबताना दिसून येत आहे. जनावरांना आता मुबलक पाणी, त्याचबरोबर चारा पिकेसुद्धा शेतकरी बांधवांना घेता येणार आहेत. यामुळे संबंधित शेतकरी बांधव सुखावलेला आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी बिदालहून केशव जाधव, माणदेश न्यूज, बिदाल.